आज बनवणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यासाठी बघा अशी खमंग हिरवी मिरचीचा ठेचा तयार केलेला आहे. त्यासाठी लागणार आहे 2 टोमॅटो, ते आपण चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मिरच्या थोड्याशा घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घेणार आहोत, एक गड्डा लसूण घेणार आहोत, सोललेला लसूण आहे 4-5 पाकळ्या. तर लसणाची पातही आपण घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने बारीक चिरून हे सर्व साहित्य आता आपण एकत्र प्लेटमध्ये घेतलेलं आहे चिरून. आणि ते आता पॅनमध्ये टोमॅटो प्रथम बारीक अशा मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. जोपर्यंत पाणी सुकत नाही तोपर्यंत आपण पूर्णपणे असं टोमॅटो बारीकपणे भाजून घेणार आहोत. असं पूर्ण ब्राऊन कलर येत आहे त्याला, असा पूर्ण डाग पडेपर्यंत भाजलेले आहेत. त्यानंतर मिरच्याही थोड्याशा आपण भाजून घेणार आहोत. अशा बारीक थोड्याशा भाजून घेतलेल्या आहेत मिरच्या.